ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.
देशासह राज्यात गेल्या पाच महिन्यापासून कोरोना विरुद्धची लढाई सुरू आहे. दिवसेंदिवस कोरोनाचे रुग्ण वाढत असल्याने चिंतेचे वातावरण पसरले. कोरोनावर अद्यापही कुठलीही लस नसल्याने माणसातील प्रतिकारशक्ती वाढवण्यावरच भर दिला जात आहे. वर्धा जिल्ह्यातही दररोज शेकडो रुग्णांची भर पडताना दिसत असताना आता जनावरांमध्येही संसर्गजन्य आजाराचे शिरकाव केल्याने पशुपालकांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. कोरोना, सोयाबीन व जनावरांना लंपी आजार या तिहेरी संकटात शेतकरी सापडलेला आहे. संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत करणे सर्वांचे कर्तव्य आहे. यासाठी लंपी रोगाला नियंत्रणात आणण्यासाठी पशुसंवर्धन विभागामार्फत विविध ठिकाणी जनावरांसाठी विशेष लसीकरण शिबिर आयोजित करून पशुपालकांना मार्गदर्शन करावे, असे यावेळी खासदार रामदास तडस म्हणाले.
एकीकडे कोरोनाची महामारी चालू आहे आणि दुसरीकडे जनावर लंपीसारखा रोग आला आहे, ज्यामुळं त्याची लागण दिवसेंदिवस जास्त होऊन राहिली आणि म्हणून सर्व ठिकाणी कॅम्प घेण्याचं सूचना मी तसे केली आहे. आणि कालसुद्धा एका कॅम्पला मी स्वतः भेट दिली आणि सर्व शेतकऱ्यांना सांगितलं की आपापल्या जनावरांना लस टोचून घ्यावं की जेणेकरून ह्या रोगाचा प्रसार कमी होईल आणि एकदाची लस टोचून घेतली की मग हा रोग नाहीसा होत असतो. आणि म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आता या लंपी रोगाचा लस लस करून घेतली आणि त्याप्रमाणे मी आव्हान सर्व शेतकऱ्यांना केलं आहे.
त्या संदर्भात साहेब, आपण पशुसंवर्धन विभाग यांना काय सूचना दिल्या दिलेल्या आहे आणि त्यांच्याकडून काय आपण त्यांना सांगितलं आहे?
काल पशुसंवर्धनचे सर्व अधिकारी होते, डायगाव मॅडम आणि त्यांचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी होते. त्यांना सर्व सांगितलं का प्रत्येक गावात तुम्ही जा, प्रत्येक गावात कॅम्प घ्या आणि कॅम्पच्या माध्यमातून शेतकऱ्याला या लशीमुळं जनावराला होणारा फायदा हे सर्व समजून सांगा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना आपल्या जनावराला हे लस टोचता येईल. ज्या जनावरांना हा रोग आला आहे त्यांना इंजेक्शन आणि औषधोपचार चालू आहे. ज्या जनावराला आला नाही त्यांनी लस टोचून घ्यावी आणि जनावराचा सुरक्षा व्हावी. हा रोग जसा आंध्र प्रदेशमधून आला आणि विदर्भ आणि मराठवाड्यात हा जास्त प्रमाणात वाढला आणि म्हणून आपले गोठे स्वच्छ करायचे, त्या ठिकाणी फवारणी करायची, स्वच्छता राखायची, हे सर्व जनतेने पाळलं पाहिजे, तरच हा रोग नाहीसा होऊ शकते.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.